बाजूला राहा ना. हात गेला रे. हे ना. अरे होते ते. अरे मग करा. अरे मग करा, अरे मग करा, अरे मग करा. आणि मोका लांब आहे.
तो प्रत्येक टोन चालूच आहे का?
नाही, शाळाचा कार्यक्रम.
कोण नाही काय?
आहे काय? बरं जरा.
कुठून काढ? इथूनच.
थोडं जवळ.
हा का?
आप्पाच्या वर
लय टाइम केलाय अजून आणि त्यांनी आला.
आप्पा आड्या बिड्यान वर.
आणि ते लपवायचो का का बारीक आहे.
दोन्ही टाकाडा पुन्हा बसवता येते ना.
गज आणायला गज गज आणू का?
गज
आणायला लाग आतूनच हेरायला लाग.
बरं जरा हे तुम्ही व्हिडिओ धरा. बरं जरा हे व्हिडिओ धरा.
निघत काय?
मग काय?
समोरचा किंवा हा.
तिकडे गाडी जायचं तिथे बसायला. जायचं तिथे बसायला.
नाही, घरातून जायचं
त्या गाडीत बसायला जायचं तिकडे त्या छोट्या. नाही.
नाही का?
मला वाटतं ते घरात गेला होई. हा.
बर धर तर या मोबाईल मग घरात चौकश करून येतो.
अरे ते काय आला इकडे गेला की इकडे
बरं आपा बॅटरी कुठं?
हा.
वल इकडे चुंडी घराच्या अंग काय रे?
चल आपण घरात येतो. मोबाईल
हा.
चाल चाल ना मोबाईल बॅटरी घे बरं.
घरात.
नाही.
हा, मग इथे व्हिडिओ कॉल.
हा वय ना त्या झुलाल तर.
मोबाईल का बरं ते घरातच होय.
घरात गेला का नाही?
लय ना अवघड झालं.
तेव्हा नेमका जेवत राहिलो तर तरी जे निम्मा जेवण ताट दिला तर तुम्ही कसं करा?
आम्हाला वाटलं युद्धच का काय घरी खाली.
नाही मग
हा इथं घरा वाडी.
याच्यात नाही ना होय?
काय नो काय एका टायमाला तरी हागरीतच गेला असन.
का बाबा? मरू दे. मरू दे, का झालं माणसाला?
मग काय आहे, मग सोपं आहे का त्या काढावाच लागन डायरेक्ट.
नेमका नाग आहे का लाग? किती लांब आहे ना तो, ते या नागच होय. त्याच्यावर पट्ट काळ पट्ट
आवय काळा पट्टा.
आणि पिवळा ना.
आवय.
हा, पिवळा पिवळा.
काळा पट्टा या.
मग त्याचं नाही.
हा.
आहे काय?
चला मग चला घराने चला.
बसू द्या, बसू द्या.
बा थांब, आपण जाऊ व्हिडिओ काढायला. चल लवकर घेऊ. नाही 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 नाही. आणि अरे जुई दसरा उभी हो. मग तिथं जवळ नाही यायचं. हो, साप राहते हो. हा. पळान मग, चल लवकर.
ए, पाठी मागे थांब जरा.
धरा बरं, व्हिडिओ घ्या ना.
दे इकडे माझ्याकडे चल.
व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या. मी जाऊ का आतमध्ये येऊ का?
नको बाळ आहे.
हे रे आता हे तिथं.
हो काय कधी?
तिकडं पण आता ते आणि ते तुम्ही कसं काय देखायचं?
काढायला लागेल.
अरे मग आता बुवा आता केला त्या शाबा भोका दिसला रे.
बरं बरं, मोबाईलला दाखव.
खणायला लागेल तर.
हा.
खणायला लागेल तसं नाही तर.
बरं आहे ना.
नाही, डेरा काढलं.
आता डेरा काढा नाही.
डेरा काढला तर ते आतमध्ये आहे ना.
अरे ते कायमच इथे राहणार आहे वाटते.
थांब ना, मोठे मोठे हंडा काढ.
मग बैठीस काय तर.
व त्या या गेलं सांग, इकडं घालून राहिला का ते काकू हांडा गुडवाल पाणी.
मग हंड्रेड डायरेक्ट.
हा वय.
हा हा का?
हा वय.
तवा देखला बाबू पाण्याला लय पाय मारण्याचा पर्याय नाही.
अरे हल्ला ते रे.
8 दिवस पाणी येत नाही डायरेक्ट.
थांब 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 थांब.
धरा बरं.
हा, नाही, ह्या पटक्यात घ्या ना.
नवनाथ घ्या.
हां, आता उचल आपण साईडला की.
घे घे पटकून.
त्याला पण ते जायलाच काय ना कोणी हाऊस काय गेलो का?
हां.
तुम बाहेर
ते कोण हल्ला?
बाहेर.
अरे डेरा घाट काप नाही ना.
अरे वा, ते हल्ला ते रे मग.
अरे लावा.
भोक नाही ना खाली इकडं पायांक?
बर चल मग बा.
खालून हे रांग.
नसेल नसेल.
खालून नाही ना भोक?
भोक वय खाली कोणाचा
खणायच लागल पण.
हा, नाही दातू माघार आहे ना.
गच जाणार गच.
अरे बाकीच मग राहते जाऊ दे ना.
खणाय आणि काय?
अरे का नाही पाहिजे कुदळ बी.
दातू बाजूला राहणार.
इकडे कर ना.
अरे ते गच घेऊन
तिथे पटकन कुदळ होती ना.
आत गेला रे.
आपण हे दिसतो ना त्याच्या.
हे जो ना.
दिसत आहे मग.
तुम्ही येवा घ्या ना.
अरे हो तिथे.
आता पार.
अरे मग रा.
पकडलाय, पकडलाय.
अरे अरे मागं रा, अरे मागं रा, अरे मागं रा आणि मोकार लांब आहे.
पकडलाय मग. चला चला, बाहेर चला, बाहेर चला.
दुसरा वाटा डोका.
जमला जमला.
हे आता सोपा होता ना. इकडे ये. सोपा आहे.
आण आण आण. अरे वा ते हे.
तुम्हाला नाही का भ्या वाटलं?
हा, बॅटरी धर.
खतरनाक आहे डायरेक्ट.
हम्म.
बापरे, जाम झाला.
अरे, असा का सोडला?
मी सटला दुसऱ्या तांगड्यात.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी.
अरे, ते लांब धरा ना त्या तंगडीवाला.
तर आमचे जीवाचे जीवलग मित्र सुरेश जाधव, तसेच पुतणे, तसेच अण्णा जाधव, तसेच हे सगळे बंधू, या या सुरेश जाधव यांनी कॉल केला तर आम्ही आलो आणि खूप सुंदर असा धामीन साप आहे बिनविषारी, तर त्याला पकडून सुरक्षित जंगलात सोडणार आहोत. तर आमचे मित्र सुरेश जाधव यांचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं खूप अशा सुंदर सापाला जीवनदान भेटलेलं आहे. तुम्ही पण असे साप दिसले तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला कॉल करा किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉल करा. तर वन कर्मचारी अशोक जाधव हे पण आहेत, अशा कर्मचाऱ्यांना फोन करा, ते पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून त्याचा जीव वाचेल आणि आपलाही धोका टळेल. तर वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा, जलजीवन वाचवा, झाडे वाचवा, कारण पाणी झाडे वाचलं तर आपण जगू. कारण पाणी झाडे या एकदम महत्त्वाचा घटक आहे आणि झाडे असे वन्यजीव वाचले तर झाडे वाचतील. तर सगळ्यांशी खूप खूप धन्यवाद आणि असा पकडण्याचा कोणीही प्रयत्न करू नका, कारण तुमच्याबरोबर धोका होऊ शकतो. तर साप हा मुद्दाम चावत नसतो, त्याला आपण मारण्याचा प्रयत्न केला किंवा चुकून आपला पाय पडला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी तो चावा घेण्याचा प्रयत्न करतो. आणि चुकून जर दंश झाला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा आणि उपचार घ्या, जेणेकरून रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटतील. असं मंत्रतंत्राच्या किंवा झाडपाल्याच्या फंद्यात पडू नका. तर येथे जमलेल्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा, पर्यावरण वाचवा.
पप्पाकडे जायचं रे बघू.
तर धन्यवाद.